दिशा या MKCL दिली ते श्री विवेक सावंत, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखरच आनंदाचा दिवस आहे की MKCLच्या रौप्य महोत्सवी स्थापना दिनी आपण सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहोत. कुठल्याही राष्ट्र जीवनामध्ये किंवा समाज जीवनामध्ये सातत्याने आव्हानं येत असतात आणि वेळोवेळी त्या आव्हानांचा सामना करण्याकरता काही व्यक्ती, काही संस्था या पुढे येत असतात, त्याची निर्मिती होत असते आणि त्यातून समाज जीवनापुढची आणि राष्ट्र जीवनापुढची आव्हानं पेलण्याचं काम होत असतं. असाच जर आपण प्रवास बघितला तर 90च्या दशकामध्ये सर्वात मोठा चिंतेचा विषय हा जेव्हा एक इंटरनेटची लाट आली आणि मग त्या लाटीमध्ये .कॉमचं बूम आलं आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात संगणकीकरण चालू झालं, डिजिटायझेशन सुरू झालं आणि समाज जीवनासमोर आणि राष्ट्र जीवनासमोर प्रश्न निर्माण झाला की इतक्या वेगानं होणाऱ्या या बदलांना अनुकूल अशा प्रकारचं मानव संसाधन आम्ही तयार करू शकू का? या बदलाचे जे काही सामाजिक आर्थिक परिणाम आहेत त्या परिणामांच्या करता आम्ही तयार आहोत का? किंवा अनेक लोक त्यावेळेस प्रश्न विचारायचे की आता लोकांच्या नोकऱ्या वाचतील का, लोक इतक्या वेगाने बदलू शकतील का? असे अनेक प्रश्न ज्या काळामध्ये निर्माण झाले होते त्या काळामध्ये प्रश्न विचारणारे काही लोक होते आणि उत्तर देणारे काही लोक होते. आणि मला असं वाटतं की प्रश्न विचारणाऱ्यांची संख्या मोठी असते, उत्तर देणाऱ्यांची संख्या छोटी असते, पण त्यात उत्तर देणारी एक संस्था ही 2000 साली तयार झाली. त्या संस्थेचं नाव आहे MKCL. त्यावेळच्या समाज जीवनापुढच्या प्रश्नांचं उत्तर हे केवळ MKCL शोधलं नाही, तर त्याचं डेमोक्रेटायझेशन करणं, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला ते उत्तर मिळेल अशा प्रकारची व्यवस्था उभी करणं. आज आपण वेगळ्या डिजिटल डिवाइडचा विचार करतोय, पण तोही काळ हाच होता की ज्यावेळी आमचेही सगळे त्यावेळेचे जे देशातले मोठे नेते होते आपल्या भाषणात हाच प्रश्न विचारायचे की हा डिजिटल डिवाइड आम्ही कसा दूर करणार?
किंबहुना असा काळ होता की ज्या काळामध्ये लोक म्हणायचे की साक्षरता म्हणजे काय, आता बदललंय, ज्याला संगणक माहिती आहे तो साक्षर आहे, ज्याला माहिती नाही तो साक्षर नाही आहे, अशा प्रकारची अवस्था ज्या काळामध्ये होती त्या काळामध्ये MKCL खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी डिजिटल डिवाइड दूर करणं आणि त्याकरता एक वेगळं मॉडेल तयार केलं. आणि मी दिलीप वळसे पाटील साहेबांचं देखील अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन की त्यांनी हा जो काही सुरुवातीचा काळ होता त्या काळामध्ये अतिशय चांगले निर्णय घेऊन या स्थापनेमध्ये एक महत्वाची भूमिका त्या ठिकाणी निभावली. आणि भाटकर सरांसारखा व्यक्ती लाभल्यामुळे मला असं वाटतं की खरोखर जे काही विजन होतं हे कागदावरचं नव्हतं, ते विजन आपल्याला ऍक्शनमध्ये आलेलं पाहायला मिळालं. आणि अर्थातच विवेक सावंतांसारख्या अतिशय मी ज्यांना द्रष्टा म्हणेन अशा प्रकारच्या व्यक्तीने याचं एक चांगलं विजन तयार केलं आणि त्यातनं आज इतक्या मोठ्या प्रमाणात ही संस्था उभी राहिलेली पाहायला मिळते. आणि एक अजून महत्वाची गोष्ट आहे की ही संस्था तयार होत असताना ही 100% सरकारी संस्थाही झाली नाही आणि 100% खाजगी संस्थाही झाली नाही. ही जर 100% सरकारी संस्था असती तर आता 16 राज्य आणि काही देशांमध्ये तुम्ही पोहोचलात, कदाचित 16 जिल्ह्यांपर्यंत पोचता पोचता तुम्हाला नाकी नऊ आले असते. आणि एखादा नवीन कोर्स सुरू करण्याकरता विवेक सावंत हे आपल्याला त्या ठिकाणी मंत्रालयाचे हेलपाटे मारताना दिसले असते आणि कुठल्या तरी उपसचिवांनी त्या फाईलवर लिहिलं असतं याची आवश्यकता काय आहे. आणि हे जर पूर्ण खाजगी राहिलं असतं तर केवळ प्रॉफिट हा मोटिव्ह झाला असता आणि प्रॉफिट मोटिव्ह झाला तर त्याचं डेमोक्रेटायझेशन होत नाही. समाजातल्या सगळ्या स्तराचा विचार हा प्रॉफिट मोटिव्हमध्ये होऊ शकत नाही, कारण समाजातला एक मोठा स्तर असा आहे की ज्याला ज्यावेळी आपण या सगळ्या व्यवस्थेमध्ये आणतो त्या व्यवस्थेमध्ये आणण्याकरता श्रम घ्यावे लागतात, रिसोर्सेस खर्च करावे लागतात, त्यातनं प्रॉफिट मिळतो असं नाही, तो कालांतराने मिळतोय, पण सुरुवातीच्या काळामध्ये प्रॉफिट मोटिव्हमध्ये अशा प्रकारचा जो काही भाव आहे तो बसत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की ही रचना देखील अतिशय चांगल्या प्रकारे झाली की ज्याच्यामध्ये एक प्रकारे प्रायव्हेट सेक्टरची एफिशियन्सी आली आणि दुसरीकडे जे काही सार्वजनिक क्षेत्र आहे किंवा शासकीय क्षेत्र आहे याची रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती रिस्पॉन्सिबिलिटी देखील या संस्थेमध्ये आली आणि त्यामुळे या संस्थेने अतिशय उत्तम काम या ठिकाणी केलं. आणि आज जसं सांगितलं की इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये 6,000-6,500 लोकांचं एक ऑन्टरप्रेन्युअर्सचं जाळं हे या माध्यमातून उभं राहिलेलं आहे आणि कोणत्याही क्षणी समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याची यंत्रणा ही MKCLच्या माध्यमातून निर्माण झाली, ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे.
आणि विशेषतः मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये mscit हा जो अतिशय फ्लॅगशिप कार्यक्रम MKCLच्या माध्यमातून सुरू झाला, त्याच्यामुळे महाराष्ट्रातली डिजिटल डिव्हाइड ही आपण फार लवकर त्या ठिकाणी पार करू शकलो आणि त्याच्यामध्ये सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील किंवा त्या काळच्या सगळ्या तरुणाईला आपण या सगळ्या व्यवस्थेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आणू शकलो. आणि आज आपण पाहतोय म्हणजे जग खूप वेगानं बदलत आहे. कालच्या समजा दिवसापर्यंत आपल्यासमोर इंटरनेट आणि .कॉमनी तयार केलेली लाट होती, तर आता AIने निर्माण केलेली सुनामी आपल्यासमोर आहे. कारण जर आपण इंटरनेटच्या जगाचा विचार केला आणि .कॉमच्या बूमचा विचार केला तर त्यावेळी जेवढ्या फोर्सने हे परिवर्तन आपल्याकडे आलं त्याच्यापेक्षा 100 पट अधिक फोर्सने AIचं परिवर्तन हे आता आपला दरवाजा त्या ठिकाणी ठोठवत आहे. आणि म्हणून मला हा विश्वास आहे, कारण आता AIच्या क्षेत्रातही MKCLनी त्या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे आणि 100 ॲप्लिकेशन्स अशा प्रकारचं आपण त्या ठिकाणी काम सुरू केलं आहे. पण आता AIचं डेमोक्रेटायझेशन करणं हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण पुढच्या काळामध्ये आपल्याला ज्या प्रकारे जग परिवर्तित होणार आहे त्या परिवर्तनाचा सोबत आपल्याला आपली पेस ठेवावी लागेल. तर आपल्याला AIचं डेमोक्रेटायझेशन करणं आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत AI पोचवणं हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. आपण पूर्वी असं म्हणायचो की डेटा जो आहे तो आता 21व्या शतकातला सगळ्यात महत्वाचं हे टूल होणार आहे. आणि मागच्या काळात आपणही हे बघितलं की ऑइलची जी किंमत आहे त्या किमतीपेक्षा डेटाची किंमत मोठी झाली आणि डेटा ऑइल्सपेक्षा प्रेशियस झाला. म्हणजे एक काळ असा होता की ज्यांच्याकडे ऑइल होतं त्या सगळ्या देशांनी एक प्रकारे जगामध्ये समृद्धी पर्यंत ते देश पोहोचले, पण आता त्याच्या पलीकडे हा डेटा गेलेला आहे आणि आता डेटा हाच एक प्रकारे जगाच्या संपत्तीचा भाग झालेला आहे. आणि म्हणून अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये डेटा ड्रिव्हन वर्ल्डमध्ये आपल्याला आता हे जे काही नवीन आव्हान आहे आणि अर्थातच डेटा ड्रिव्हन वर्ल्डने तयार केलेली जी नवीन मूल्य आहे या दोन्ही गोष्टी समजून आपल्याला पुढे जावं लागेल. आज आपण पाहतोय की एकीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, दुसरीकडे क्वांटम कम्प्युटिंग आहे आणि तिसरीकडे सेमीकंडक्टरचा किंवा सेमिकॉनचा जो एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याची सुनामी आली आहे. अशा तीन गोष्टी मिळून संपूर्ण जग बदलणार आणि बदलताना आपण पाहतो, पण हे जग बदलत असताना त्याचा जो काही लाभ आहे हा जर आपल्याला घ्यायचा असेल तर आज कदाचित क्वांटम कम्प्युटरची निर्मिती आपण करू शकू का मला माहिती नाही, म्हणजे ते भाटकर साहेब सांगतील. कारण लोकांना जेव्हा वाटायचं की आपण परम कम्प्युटर किंवा सुपर कम्प्युटर तयार करू शकणार नाही, त्यावेळेस त्यांनी परम कम्प्युटर या ठिकाणी तयार करून दाखवला. पण आज आपण एवढं मात्र निश्चित करू शकतो की या तिन्ही क्षेत्रामध्ये आपण ह्युमन रिसोर्स तयार करू शकतो, कारण या तिन्ही क्षेत्रांना सगळ्यात जास्त आवश्यकता या ह्युमन रिसोर्सची आहे. त्यामुळे एआयच्या क्षेत्रामध्ये, क्वांटम कम्प्युटिंगच्या क्षेत्रामध्ये आणि सेमिकॉनच्या क्षेत्रामध्ये आपण जर मोठ्या प्रमाणात ह्युमन रिसोर्स तयार केला तर ही जी सगळी सुनामी आहे, हे सगळं रेव्होल्युशन आहे, हे सगळं रेव्होल्युशन आपण कॅच करू शकू. आज महाराष्ट्र हा आपल्या देशाचं डेटा सेंटर कॅपिटल झालाय आणि देश